नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. असणार काय, सावळा गोंधळ चाललाय सगळा आपला. सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडामध्ये तुफान गर्दी झालेली आहे आणि सुरक्षा रक्षक संभ्रमामध्ये आहेत. का संभ्रमामध्ये आहेत आणि कशासाठी किट आणि युनिफॉर्म घ्यायचा, युनिफॉर्मसाठी आपल्याला मेजरमेंट द्यायचं, यामध्ये गडबड सगळे काय गोंधळ झालेला आहे. आणि माझ्यासोबत आहेत महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब. साहेब, माझ्या चॅनलमध्ये स्वागत. आणि गर्दी तुम्ही पाहिलीच असेल कशी चालली. तसेच तुम्हाला इतरही तारापूर, आपले कल्याण असू दे, वाशी ब्रँच असू दे, इथून सुद्धा फोन आले असतील आणि सुरक्षा रक्षक संभ्रमात आहेत. संभ्रम असा आहे की साहेब काय म्हणतात की सच्चे दिवस भरले पाहिजेत किंवा हजार किंवा ते सुरक्षा रक्षक मंडळ काढलेली नोटीस, त्याचं थोडंसं आम्हाला विश्लेषण मिळेल का?
नाही नाही, त्याचं विश्लेषण असं आहे प्रवीणजी, मलाही सकाळपासून फोन यायला सुरुवात झाली. लोकांनी नाईट करून, सुरक्षा रक्षकांनी नाईट करून येऊन लाईन लावलेली आहे. पण पहिली गोष्ट, सुरक्षा रक्षकांनी त्या नोटीसचा अभ्यास करावा. आणि त्या नोटिशीप्रमाणे सुरक्षा रक्षक मंडळात येऊन ती लाईन लावावी किंवा आपली किट किंवा युनिफॉर्मचं मेजरमेंट द्यावं. आता सुरक्षा रक्षकांच्यामध्ये जो गैरसमज निर्माण झाला आहे तो पहिला गैरसमज दूर झाला पाहिजे. कारण मी मंडळाचे अध्यक्ष साहेब, मंडळाचे सचिव साहेब, मंडळाचे अकाउंटंट, युनिफॉर्मवाले ह्या सर्वांशी चर्चा केली. सकाळ सकाळपासून फोन येतात, मी बोर्डात जाऊन माहिती घेतली, सर्वांशी बोललो की त्या नोटिशीमध्ये तुम्ही नोटीस काढा, जी सुरक्षा रक्षक मंडळानं जी नोटीस काढलेली आहे ती, की त्याच्यामध्ये स्पष्ट म्हणलं आहे की ज्याचे 1000च्या वर जे दिवस भरलेले आहेत काय, तो 26/11/2024 पासून तो पात्र आहे. बरोबर. मग त्यावेळेला काय सांगितलं की आम्ही सांगितलं की डबल डबल चक्कर होण्यापेक्षा सुरक्षा रक्षकाला त्याच दिवशी मेजरमेंट त्याचं घेऊन ठेवा. आर्टिकल पण द्यायचं होतं पण ठेवायला जागा नसल्यामुळं ते आपण युनिफॉर्मबरोबर ते देतो आहे. तर हे सांगितलं असताना सुरक्षा रक्षकांनी ती नोटीस वाचलं की नाही मला माहीत नाही, पण सुरक्षा रक्षकांच्या मनामधला जो गैरसमज आहे तो दूर करून घ्यावा. सकाळपासून आम्ही त्याच्यामध्येच आहे. जे कोणी मला माहिती दिली, काय केलं म्हणलं त्याचं क्लेरिफिकेशन सर्व करावं म्हणून मंडळाचे अध्यक्ष, सचिव साहेब आणि युनिफॉर्मवाले यांच्याशी चर्चा केल्याच्या नंतर ते लक्षात आलं की सुरक्षा रक्षकांनी सर्वांनी लाईन लावली, पण पहिला टप्पा असं सुरक्षा रक्षकांनी मंडळाने क्लिअरकट म्हटलं आहे. तर पहिला टप्पा म्हणजे ज्यांचे 1000च्या वर दिवस भरलेले, ज्यांनी मागं किट घेतलेले आहे,
मग ते दोन्ही पण कपड्यासाठी आणि
कपड्यासाठी दोन्ही, त्यांनी कपड्याचं घेऊनच यायचं आहे, लक्षात घ्या.
हे महत्वाचं आहे,
आणि ज्या सुरक्षा रक्षकांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण झाला, बघा अजूनही फोन येत आहेत, ज्या सुरक्षा रक्षकांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण झाला त्याला ते समजलं नाही, त्यांनी जर लाईन लावली असेल किटसाठी तर तो पहिल्या टप्प्यात बसत नसला आणि त्यानं मेजरमेंट त्याच्याकडे असेल तर त्यानं ते जमा करायचं आहे. कुणी जर नाही घेतलं मंडळाच्या आजच्या दिवसासाठी, कारण आज चूक बोलीनं ज्यांनी लाईन लावलेली आहे उद्यापासून नाही, हां, या आजच्यासाठी ज्यांनी ते सचिव साहेबांशी बोलणं झालं की त्यांनी सर्व ब्रँचला सुद्धा सांगितलेलं आहे की ज्यांनी मेजरमेंटसुद्धा घेऊन आलेले आहेत, पण तो आत्ता ह्या पहिल्या टप्प्यात पात्र नाही, तो दुसऱ्या टप्प्याला पात्र आहे, पण तो आता आला आहे तर त्याचं मेजरमेंट घेऊन ठेवावं असं सांगितलेलं. जर कुणी नाही घेतलं तर त्यांनी मला खाली मी बसलो आहे, माझ्याशी येऊन भेटा ना तर मला संपर्क साधा, मी ते लगेच क्लिअर घ्यायला सांगतो. हा पहिला विषय. दुसरा विषय असा आहे की जो पहिला टप्पा जो आहे, लक्षात घ्या, आता काही लोकांनी मग खाकी ड्रेसेस आहेत का जर आमचं मेजरमेंट घेत नाहीत म्हटल्यानंतर ही शंका निर्माण झाली. बाबा जे पहिलं ठरलेलं आहे, सर्व सुरक्षा रक्षकांना मी विनंती करतो, काही तुम्ही मनामध्ये शंका आणू नका. सुरक्षा रक्षक मंडळानं क्लिअरकट त्या नोटिशीमध्ये म्हटलेलं आहे की जो पहिला टप्पा केला आहे तो 1000 दिवस जे भरलेले आहेत किटचे, ज्यांचे 3 वर्षे, त्या सुरक्षा रक्षकानेच प्रथम येऊन लाईन लावायची आहे आणि आपलं किट आणि मेजरमेंट देऊन जायचं आहे. कारण काय होईल, आता ज्यांचे दिवस पण पूर्ण नाहीत आणि आपण सर्वांना 2 ड्रेस द्यायचं जे ठरवलेलं आहे हे तंतोतंत सत्यच आहे, लक्षात घ्या. पण ज्यांचे दिवस भरलेले नाहीत त्यांनी तिथं ते यायचं आणि मेजरमेंट द्यायचं आहे, बरोबर. तो दुसऱ्या टप्प्याचा विषय आहे. तरी सुरक्षा रक्षकांनी ह्या गोष्टीचा विचार करावा आणि ते मेजरमेंट आणि हे व्यवस्थित द्यायचं आहे.
आता याच्यामध्ये एक नाही साहेब, काही लोकांना गेल्या वर्षी किटच मिळालं नाही आहे आणि यावर्षी आता तिथे गेल्यानंतर म्हणतात की नाही, तुम्ही पहिलं किट घेतलेलं नाही आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला दुसऱ्या वेळेस दुसऱ्या टप्प्यामध्ये देणार, असं पण त्यांचं थोडंसं सुरक्षा रक्षकामध्ये सावळा गोंधळ आहे.
नाही, कशाला सुरक्षा रक्षकांनी सावळा गोंधळ घ्यायचा? सुरक्षा रक्षक मंडळाचं नोटीस क्लिअर कट आहे ना, 1090 दिवस ज्यांनी भरलेत.
बघा मी काय मिळालं नाही पहिल्या टप्प्या, पहिल्या ज्यावेळेस किट होतं ना त्यावेळेस त्यांना ते मिळालं नाही, म्हणजे जे मंडळामध्ये संपलं ते मग लाईनमधून परत गेले आणि त्याच्यानंतर परत वाटपच झालं नाही.
मला एक सांगा, नाही नाही मला एक सांगा, पहिलं घेतलं असं म्हटलं जरी असलं तरी दिवस त्याचे भरलेत ना, ॲपमध्ये दिसतंय ना त्याचे दिवस भरले, पण दिवस भरलेले त्याचे दिसतंय ना, बोर्डाने नाकारायचं काय कारण आहे राव? लोकांनी कशाला गैरसमज करून घ्यायचा?
लोकांनी नाही,
1090 दिवस दिलेत ना त्याच्यामध्ये, का नाही दिलेले मला सांगा?
हो
हां, मग तुमच्याकडे ॲपवरती आहे ना किती दिवस भरले ते, तो नाकारतो त्याला दाखवा ना, हे दिवस बघ माझं कसं काय त्यानं नाकारायला पाहिजे?
हो <laughs>
कोण असा असेल तर माझ्याकडे यायला सांगा, 2 मिनिटात त्याचा प्रश्न सॉल्व्ह करून टाकूया.
असे पण सुरक्षा रक्षकाने साहेबांच्याकडे. साहेब, प्रत्येक ब्रँचमधून म्हणजे वाशी किंवा इतर ब्रँचचे जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्यासाठी आणि महिलांच्यासाठी यांना काय सूचना आहे?
नाही नाही, बघा, आपल्याकडं कल्याण ब्रँच आहे, वाशी ब्रँच आहे, बोईसर ब्रँच आहे, तारापूर बोईसर. तर हे जे किट आणि युनिफॉर्मचं जे मेजरमेंट आहे त्याने कधी सानपाड्याला या कधी इकडं असं न करता सर्व सुरक्षा रक्षकांच्या लक्षात आलं पाहिजे, ज्याची जिकडं फाईल आहे, जो ज्या ब्रँचतर्फे काम करतो तिथं जाऊन तिने ते किट आणि मेजरमेंट द्यायचं आहे. महिलांनी युनिफॉर्मचंच मेजरमेंट द्यायचं आहे.
साड्या?
साड्याचा अजून काही निर्णय झाला नाही. काय ज्या वेळेला मंडळ ठरवेल त्यावेळेला ते त्यांना सूचित करण्यात येईल. पण सध्या युनिफॉर्मचं मेजरमेंट ज्या महिलांनी युनिफॉर्म घालतात त्यांनी मेजरमेंट युनिफॉर्मचंच द्यायचं आहे आणि त्या त्या ब्रँचला जाऊन आपापल्या मेजरमेंट आणि किटचं कलेक्शन करायचं आणि मेजरमेंट द्यायचं आहे.
साहेब, तरी पण अजून शंका वाटते मला की ज्याचं ज्यूस झालेलं आहे, 1000 दिवस भरलेत, मग त्यानं पहिल्या टप्प्यामध्ये आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जर त्यानं किट घेतला असेल आणि मेजरमेंटचं नसेल तर मग काय?
एक साधी आणि सोपी गोष्ट आहे बघा, मी तुम्हाला सांगतो. आता ते किट वाटणाऱ्यांना काय आदेश दिलेत काय नाही दिले, कोणाला शंका असेल तर त्यांनी माहिती घ्यावी, आमच्याकडे यावं, आम्ही त्यांना लगेच समजून सांगतो. पण 1090 दिवस दिले म्हणजे जवळजवळ 3 वर्षे ज्याचं पूर्ण झालेलं आहे त्याला. आता हे किट वाटून 4-5 वर्षे झाली, म्हणजे जवळजवळ जुनी सर्व्हिस ड्यूज आहे, पण युनिफॉर्म 2 वर्षातून देतात, बरोबर आहे ना?
हो, हो, बरोबर.
म्हणजे जो किट ज्याला ड्यूजला आहे तो युनिफॉर्मला ड्यूजला असेल अशातला काही भाग नाही, पण त्यानं मेजरमेंट घेऊन आला आहे, ते घ्यायचं आहे सुरक्षा रक्षक मंडळाने.
अच्छा, अच्छा.
लक्षात घ्या. किटला ड्यूज असू शकतो तो, पण ड्यूज तो नसू शकतो.
पण मेजरमेंटला
का तर ते 2-2 वर्षांना आपण
देतो,
युनिफॉर्म देतो.
बरोबर.
पण समजा आता किटच 4 वर्षानं 5 वर्षानं वाटतायत, हे दुसऱ्याच्याने मेजरमेंट त्याचं आलं असेल ना, मग त्याचं पूर्ण दिवस असेल कशावरून?
होय.
तो जर त्यानं किट समजा ड्यूजला आहे आणि तो मेजरमेंटला ड्यूजला आहे, पण त्यानं मेजरमेंट केला, ते सुरक्षा रक्षक मंडळ जमा करून घेणार सर्वांचे मेजरमेंट, किट देताना ते घेणार त्याचे.
किट देताना सगळे मेजरमेंट.
हो हो हो. किटला ड्यूज जो आहे त्याचं मेजरमेंट सुरक्षा रक्षक मंडळाने घ्यायचंच आहे.
घ्यायचंच आहे.
हो.
ओके ओके, चालेल चालेल, धन्यवाद साहेब. आता एक शंका अशी सुरक्षा रक्षकांच्या आहे की साहेब आता सगळे लाईनमध्ये थांबले होते, अजूनही सुरक्षा रक्षकामध्ये संभ्रम आहे की साहेब अजून ते लोगो जो आहे तो डिक्लेअर केला नाही, आर्टिकल्स, कॅप याच्याबद्दल काय थोडंसं सांगाल का?
<laughs> काय आहे प्रवीणजी, तुम्हीच शंका निर्माण केली तर त्या सुरक्षा रक्षक शंका का निर्माण करणार आहेत? मी सांगतो त्याचं मेजरमेंट तुमचं घेत आहेत म्हणजे टेलर फायनल केला, मेजरमेंट टेलर फायनल केल्याशिवाय मेजरमेंट घेतात का?
नाही.
बरोबर आहे की नाही? हां, आता तुम्ही मेजरमेंट दिल्याच्या नंतर ही किटची जागा संपली, किट वाटून की जागा खाली होणार की युनिफॉर्मचा कपडा येणार? कपड्याची ऑर्डर दिलेली आहे, हे आपण मागं तुमच्याच व्हिडिओमध्ये तुम्ही सांगितलं, बरोबर आहे की नाही?
हो हो,
हां, मग कपडा आल्याच्या नंतर मेजरमेंट जे आता घेतो तर लगेच कपडा त्यांना रवाना होणार कुणाला? टेलरला, बरोबर आहे की नाही?
टेलरला.
हां, मग टेलर कपड्याला शिवायला सुरुवात केली होती, किट असल्याशिवाय ते लोबं असल्याशिवाय शिवेल का मला सांगा?
नाहीच ना.
म्हणजे याचा अर्थ लोबं सर्व फायनल झालेला आहे. लोकांनी, सुरक्षा रक्षकांनी आपल्या मनामध्ये काय शंका उपस्थित करू नये.
कशासाठी तुम्हाला आत्ताच पाहिजे काय माहिती दिले ना? जर तुमचं मेजरमेंट घेत आहेत, लक्षात घ्या, मेजरमेंट घेतल्याच्या नंतर ते टेलरकडे जाणार, संपूर्ण स्ट्रक्चर तयार असल्याशिवाय सुरक्षा रक्षक मंडळ करेल का?
नाही, बरोबर आहे साहेब, परंतु काही सुरक्षा रक्षकांचं कसं असतं, एक युनिफॉर्म असा शिवून ठेवतात ते, जेणेकरून त्यांना 26 जानेवारी, 15 ऑगस्ट किंवा त्यांचे जे क्लायंट वगैरे कोणी येणार असेल तर त्याच्यासाठी एक परफेक्ट जरासा व्यवस्थित असणारा आणि तो तसाच शिवून ठेवतात, ते वापरत नाहीत, तोच त्याच दिवशी वापरतात. मग असा सुरक्षा रक्षकाला शिवायचा असेल तर त्याला लोगो माहीत नाही, त्याला इतर काही गोष्टी माहीत नाहीत, तर त्यांना काय करावं मग?
मी आता मंडळाध्यक्षांशी बोलतो, सचिव साहेबांशी बोलतो आणि ते डिक्लेअर करायला सांगतो.
चालेल.
लक्षात घ्या, म्हणजे काय आहे, आता जो लोकांच्या मनामध्ये जो किटचा जो म्हणजे सॉरी लोबोचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे आणि कॅपचा काय, ते ताबडतोब त्यांना आपण डिक्लेअर करायला लावू. पण वापरणार आहे आपण जेव्हा फायनल होईल त्याच वेळेला ना.
हो, वापरणार तेव्हापासूनच ते वापरणार, जेव्हा मंडळ सांगेल की तेव्हापासून वापरायचं तेव्हापासूनच ते वापरतील.
हां, कारण बघा, सुरक्षा रक्षक मंडळ गाईडलाईन जाहीर करणार आहे. काय करणार आहे? गाईडलाईन जाहीर करणार आहे. आता हे किटचं जे वाटप आहे, काय किटचं जे वाटप आहे ते किटचं वाटप झाल्याच्या नंतर काय ते युनिफॉर्मचा जो किती महिन्यात संपवायचा आहे, म्हणजे आपल्याला कसं आहे की आता जो जो ब्ल्यू कलरचा जो युनिफॉर्म आहे आणि खाकीचं, हे दोन युनिफॉर्म घालून जर तो युनिटमध्ये जर काम करायला लागला तर ते जरा थोडंसं चित्र वेगळं दिसेल.
चुकीचं दिसेल.
म्हणून सुरक्षा रक्षक मंडळानेच असा निर्णय घेतलेला आहे की तो 3 महिन्याच्या आतमध्ये खाकी ड्रेसच संपूर्ण झाला पाहिजे आणि प्रत्येक मॅनेजमेंटला सुरक्षा रक्षक मंडळ मेल करणार आहे. काय करणार आहे?
कळवणार आहे मेल.
कळवणार आहे. त्याच्यामुळं सुरक्षा रक्षकाने शंका काय घेऊ नका मनामध्ये. आणि 3 महिन्यात जर फायनल करायचं असेल, मग ते आता कुठले 3 महिने सुरक्षा रक्षक मंडळ घेतं आहे ते आता लवकरच ते डिक्लेअर करतील किंवा ती मॅनेजमेंटला तसं कळवतील. मग ते तुमचे 2 ड्रेस आणि पूर्ण दिवस झालेल्याचे ड्रेस हा काय मध्ये राहणार नाही त्याच्यात, म्हणजे तफावत राहणार नाही. कारण काही कालांतरानं आपल्याला हे संपूर्ण जे पूर्वीचा जो युनिफॉर्म होता तो आपल्याला हे ह्याच्यातून हे करून खाकी ड्रेस तिथं आला पाहिजे. मग ह्याच्यासाठी काहीतरी टाईम लिमिट ते सुरक्षा रक्षक गाईडलाईन घालून देईल. आता कधी घालतंय, कधी तुम्हाला नोटिफिकेशन येते त्याची आपण माहिती घेऊ वरून, कधी ते सर्व हे करता येते.
चालेल चालेल साहेब, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.